प्रतीक्षा संपली, तलाठी भरती आली. डिसेंबर अखेर हंड्रेड पर्सेंट जाहिरात येणार म्हणजे येणार. सतराशे पदांसाठी होणार महासंग्राम सुरू. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही दररोज सकाळी साडेसहा वाजता तुमच्यासाठी लाईव्ह येतोय आणि तुम्ही आमचं टीचिंग पाहिलं असेल. बाळासाहेब शिंदे आणि त्यांची टीम तलाठी फॅक्टरीवरती तुमच्यासाठी अगदी शेवटपर्यंत मार्गदर्शन करणार आहोत. यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे यूट्यूबवरती तलाठी फॅक्टर, त्याचबरोबर आमचं ॲप डाउनलोड करायचं आहे तलाठी फॅक्टरी. आणि महत्त्वाचा मुद्दा, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात सतराशे पदांसाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढचे तीन ते चार महिने तुमच्यासाठी अत्यंत क्रुशियल आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता या ठिकाणी जाहिरात आली ही काही भंपकगिरी नाही, लक्षात ठेवा, किंवा जाहिरात येणार हे काही तुम्हाला असंच सांगत नाही, तर वर्तमानपत्रात आले आणि ऑथेंटिक सोर्सनुसार सोर्सनुसार सुद्धा तुम्हाला सांगतोय. आता पुढे आम्ही दररोज सकाळी साडेसहा वाजता मोफत मार्गदर्शन करण्यासाठी यूट्यूबवरती लाईव्ह येतोय साडेसहा ते साडेआठ दरम्यान. या कालावधीमध्ये आमचे चार लोक तुम्हाला मार्गदर्शन करतायत. मी मराठी आणि इंग्लिशचं करतोय, बाकीचे जी एस, राज्यघटना, भूगोल, इतिहास, गणित, बुद्धिमत्ता हे सगळेच लोक या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतायत. आमच्याकडे आहे एकूण सोळा लोकांची टीम आणि ती पण अनुभवी. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे की साडेसहा वाजताचा अलार्म सेट करायचा आहे आणि मी लाईव्ह आलो की त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा लाईव्ह यायचं आहे. तुमच्या संकल्पना क्लिअर करण्यासाठी मी सज्ज आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी आमचे जास्तीत जास्त विद्यार्थी सिलेक्ट व्हावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आता हे मोफत मार्गदर्शन झालं, पण एखाद्या विद्यार्थ्याला बॅच घ्यायची समजा, तर मग बॅचचं काय, तर यासाठी आम्ही तलाठी भरतीसाठी एक स्पेशल बॅच या ठिकाणी टाकलेली आहे. ती म्हणजे तलाठी फॅक्टरी ॲपवरती आमची तलाठ्यासाठी स्पेशल बॅच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत तलाठी फॅक्टरी ठोकळा, ज्याच्यामध्ये तलाठ्यासाठी पूर्णपणे अगदी विषयांसहित आणि प्रश्नोत्तरांसहित सगळं मार्गदर्शन. मित्रांनो, हा ठोकळा तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शक राहील. जवळजवळ एकाच महिन्याच्या कालावधीमध्ये हा तुमचा वाचून होईल. नंतर तुम्हाला कोणते पुस्तक वाचायचे याला आमचं काहीच बंधन नाही, पण हे पुस्तक आमचं जे दिलं आहे आम्ही तुम्हाला किंवा देतोय आम्ही तुम्हाला, हे फक्त बॅचमध्ये मिळेल. या बॅचमध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळाल्यानंतर हे हार्ड कॉपी स्वरूपात पुस्तक राहील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे वाचल्यानंतर मग तुम्ही इतर पब्लिकेशनचे कोणते पुस्तक वाचू शकतात, कारण आम्ही अत्यंत कॉम्पॅक्ट मॅटरमध्ये किंवा कॉम्पॅक्ट स्वरूपात हे पुस्तक तयार केले, टू the point. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तलाठ्याच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपरच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये प्रश्न इन्क्लूड आहेत, मॅटर पण आहे आणि प्रश्न पण आहेत. हे पुस्तक फक्त बॅचमधल्या विद्यार्थ्यांसाठी राहील, याची नोंद घ्यायची. आणि या बॅचसाठी ॲडमिशन्स ओपन आहेत, आमच्याकडे ॲडमिशन घ्या आणि आपला तलाठी होण्याचा मार्ग सुकर करा. आपली फीस आहे या संपूर्णपणे पुस्तकाच्या फ्री अमाऊंटसहित, म्हणजेच तुम्हाला पूर्णपणे हे पुस्तक फ्री मिळणार आहे. याचे पोस्टेज चार्जेस सुद्धा तुम्हाला द्यावे लागणार नाहीत. तर हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही प्रत्येक टॉपिकवरती पंचवीस मार्काची युनिट टेस्ट या ठिकाणी देतोय. जसं मराठीच्या मी शंभर टेस्ट तयार केल्या आता, इंग्लिशच्या शंभर केल्यात, तसेच आमच्या संपूर्ण शिक्षकांच्या युनिट झालं की टेस्ट सोडायची, युनिट झालं की टेस्ट सोडायची. तर आज मी तीन टेस्ट अपलोड केलेले आहेत, तर बाकीचे तुम्हाला लवकरात लवकर अपलोड करून देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ पाचशेच्या आसपास या ठिकाणी आम्ही स्वतः टेस्ट डिझाईन केले आता, कुठल्याही संस्थेकडून आम्ही विकत घेतलेले नाही. आमच्याकडे हजार टेस्ट आणि दोन हजार टेस्ट असं होत नसतं, लक्षात ठेवा. हजार टेस्ट तुम्ही सोडवणार कसे? तुम्ही तलाठी भरती निघून जाईल, तुम्ही म्हातारे व्हाल. म्हणून आमच्याकडे ॲडमिशन घ्या आणि टू the point आप या ठिकाणी अभ्यास करा. आमच्याकडे अनुभवी टीम आहे. मी स्वतःला गॅ मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला अबाव एटी फाईव्ह नेऊन घालण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि मी तुम्हाला मराठी इंग्लिशमध्ये मिनिमम पंचेचाळीस आणि त्याच्या पुढे पन्नासपैकी पन्नास मार्क मार्क मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. यासाठी व्होकॅब्युलरी पण घेणार आहे. सगळं सगळं तुमचं व्होकॅब्युलरी आहे, त्यानंतर फिल इन the blanks आहेत, त्यानंतर पॅराजंबल आहे, त्यानंतर सगळं जे तुम्हाला आवश्यक आहे ते सगळं आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आमच्याकडे ॲडमिशन घ्या आणि आपला तलाठी होण्याचा मार्ग सुकर करा. धन्यवाद.